बांगलादेशामध्ये हिंदूवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे हिंदू क्रांती संघटनेतर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले व भारत सरकारला विनंती करण्यात आली की बांगलादेशमधील हिंदू नागरिकांसंदर्भात तात्काळ निर्णय घेऊन त्यांना परत बोलवावे व बांगलादेशाशी आर्थिक व्यवहार बंद करावा. या प्रसंगी संघटनेचे कार्यकर्त्यांनी बांगलादेशाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
हिंदू क्रांती संघटनाच्या वतीचे आज जे आंदोलन करण्यात आलं, काय?
आमच्या या आंदोलनाचं जे निदर्शन आहे, सरकारला एकच लक्षात येण्यासाठी आमचं हे की जे आता बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार चालू आहे किंवा आपले तिथं जे देशवासी अटकलेले त्यांना वापसी घेण्या त्यांना आपल्या भारतात वापसी घेण्यात यावी आणि तिथल्या हिंदूंना प्रोडक्शन कसं देता येईल हे सरकारने याच्याकडे मोदी साहेबांनी लक्ष जास्तीत जास्त देत आहे, एवढी आमची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्या भारत देशामध्ये जेवढे ऐंशी कोटी हिंदू आहे पूर्ण, त्यांना आमची एकच सांगणं आहे की बाबा आपण सगळे एकत्र येऊन जागोजागी अशी निदर्शनं असे निषेध करावा जा बांगलादेशाचा आणि सगळे एकत्र येऊन सरकारच्या लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं कानावर टाकावं. मोदी साहेबांनी याच्यात लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी, हेच आमची एवढी हिंदू क्रांती संघटनेची मागणी आहे.